गावाकडे गेली असताना दोन महिलांच्या अंगावरती मी साडी बघितली आणि तशीच साडी मला घ्यावीशी वाटली, कारण खूप सुंदर वाटत होती. त्याची लेस देखील खूप सुंदर होती. म्हणून म्हटलं ही साडी आपण दुकानात बघावी. तर मी दुकानात गेल्यानंतर ती साडीचं वर्णन केलं तर त्या साडीचं नाव मला माहिती पडलं की त्या साडीला ढगफुटी साडी असं म्हणतात. जी साडी तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसत आहे, जर तुम्हाला शॉपवरती गेल्यानंतर या साडीचं नाव माहिती नसेल आणि तुम्हाला अशी साडी घ्यायची असेल तर या साडीला ढगफुटी साडी म्हणतात. याची किंमत देखील आपण बघूयात आणि याच्यात कलर देखील आहे ते देखील आपण बघूयात. मी शॉपवर गेल्यानंतर ही साडीचं वर्णन केल्यानंतर मला दुकानदाराने ही साडी दाखवली. तर हिला ढगफुटी साडी म्हणतात. तर ही साडी अंगाला एवढी चापून चुपून बसेल आणि दिसायला एवढी सुंदर दिसते. त्याची लेस देखील छोटी आहे आणि याचं जे खॅ फॅब्रिक आहे, जे कपडा आहे तो खूप सॉफ्ट आहे. म्हणजे सहज कुठेही आपल्याला नेसता येईल. चालू चालू पण कोणत्या तरी कार्यक्रमाला जायचं असेल, नेसायची असेल तर आपण ही साडी नेसू शकतो. त्याचसोबत मी काही साडी बघितल्या आहेत, पण मी ढगफुटी ही साडी खरेदी केली तर त्याची किंमत ही तुम्हाला सहाशे ते सातशेपर्यंत मिळेल. जर तुम्हाला ही साडी जर तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक शेअर करेल, नक्कीच तुम्ही खरेदी करू शकता. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.